नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेली तीन चार दिवस माझी तब्येत ठीक नसल्यामुळं आपले व्हिडिओ अपलोड झालेले नव्हते. आजही थोडीशी तब्येत माझी डाऊन आहे, परंतु तरीसुद्धा जास्त गॅप होत असल्यामुळं आपण काय केलेलं आहे, अगदी छोट्या स्वरूपामध्ये हा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की सम विषम नंतर येणारी सम विषम संख्या काढणे. आता हा प्रकार एकदम तुमच्या लक्षात यावा म्हणून आपण चार टाईपची गणितं या ठिकाणी लिहिलेली आहेत. ही चार टाईपची गणितं आणि अशाच पद्धतीची अजून चार टाईपची जी गणितं असतात ती तुम्हाला या ठिकाणी पुढील समसंख्या विचारलेली आहे, म्हणजे नंतरची, परंतु तुम्हाला पाठीमागची संख्या सुद्धा विचारली जाते. तर हे जर गणित तुम्हाला परफेक्टरित्या आलं तर ते सुद्धा गणित तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सोडवता येतं. त्यामुळे तुम्हाला हे जे चार टाईप आहेत हे चार टाईप चांगल्या पद्धतीने समजणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची आपल्याला ई बुकसाठी मेसेज येत आहेत, कॉल येत आहेत. तुम्ही बघितलं असेल की जी काही आपली टी ई टीची परीक्षा झाली, शिक्षक पात्रता परीक्षा, त्यामध्ये जी केचे सर्वच्या सर्व प्रश्न हे आपल्या बुकमधून आलेले होते. आणि ही परीक्षा झाल्यानंतर भविष्यामध्ये टी ई टी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण सुद्धा या बुकच्या मागणीकडे वाढलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट खात्रीने सांगू शकतो की तुम्ही जर बघितलं असेल, जालना पोलीस पाटीलमध्ये पासष्ट प्लस विद्यार्थी आपले पोलीस पाटील झालेले आहेत, जिल्हा न्यायालयामध्ये भरती झालेले आहेत, पोलीसमध्ये भरती झालेले आहेत. तर मी जे पुस्तक लिहिलेलं आहे, आता त्याचा दुसरा भाग सुद्धा लवकरच येईल, तर ते पुस्तक तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि ते पुस्तक तुम्हाला मिळाल्यानंतर जवळजवळ साठ ते सत्तर टक्के पोर्शन तुमचा या ठिकाणी कव्हर होणार आहे. तुम्हाला बाकीच्या पुस्तकांमधनं जेवढी माहिती मिळणार नाही तेवढी माझ्या त्या छोट्याशा बुकमधून तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि ऑथेंटिक प्रश्न आहेत, मी स्वतः तयार केलेले आहेत, तेवढा अनुभव माझा आहे, त्या अनुभवानुसार मी ते प्रश्न तयार केलेले आहेत. त्यामुळे ज्यांना हे बुक घ्यायचं असेल त्यांनी मला मेसेज कॉल करू शकता आणि हे बुक तुम्ही नक्की घ्या. येणाऱ्या पोलीस पाटील भरतीची परीक्षा असू दे किंवा इतर सरळ सेवा सर्व परीक्षा असू दे, त्यासाठी तुम्हाला हे पुस्तक अत्यंत उपयोगी असणार आहे. पुस्तकाच्या डिटेल संबंधी तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. तर जास्त वेळ न लावता आपण काय करूया की हा जो टाईप आहे सम विषम नंतर येणारी सम विषम संख्या काढणे, तर यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, या जर चारही गणितांच्याकडे तुम्ही बारकाईने बघितलं तर इथं बघा तुम्हाला काय सांगितलंय, इथं जी दिलेली संख्या आहे वीस, ही कशी आहे सम, आणि इथं तुम्हाला विचारलेली संख्या कोणती आहे ती सुद्धा आहे समसंख्या. म्हणजे काय केलेलं आहे, दिलेली संख्या सम आहे, तुम्हाला विचारलेली संख्या सुद्धा सम आहे, म्हणजे सम नंतर येणारी समसंख्या असा या गणिताचा अर्थ आहे. दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला काय सांगितलेलं आहे, इथे ही जी संख्या दिलेली आहे ही संख्या तुम्हाला समसंख्या दिलेली आहे, परंतु विचारलेली मात्र कोणती संख्या आहे बघा, इथं या ठिकाणी काय केलेलं आहे, विचारलेली संख्या कशी आहे विषम आहे, म्हणजे भिन्न आहे. इथं तुम्हाला सम नंतर सम विचारले, इथं मात्र काय केले की तुम्हाला सम नंतर विषम संख्या विचारलेली आहे. आता तिसऱ्या टाईपमध्ये बघा, इथं तुम्हाला ही जी संख्या दिलेली आहे ही संख्या कशी आहे विषम आहे, ही संख्या या ठिकाणी विषम आहे, परंतु विचारलेली संख्या कोणती आहे? विचारलेली संख्या सुद्धा या ठिकाणी विषम आहे. आणि त्यानंतर बघा एकवीस नंतर येणारी दहावी सम संख्या कोणती? दिलेली संख्या या ठिकाणी विषम आहे आणि तुम्हाला विचारलेली संख्या मात्र कशी आहे या ठिकाणी सम संख्या आहे. म्हणजे बघा सम नंतर येणारी सम संख्या, त्यानंतर सम नंतर येणारी विषम संख्या, इथं तुम्हाला विचारलेलं आहे विषम नंतर येणारी विषम संख्या आणि इथं मात्र विचारलेलं आहे विषम नंतर येणारी सम संख्या. म्हणजे यामध्ये चार प्रकारचे गणित तुम्हाला विचारले जातात, ज्याचे दोन टाईप आहेत त्याच्यावरती चार प्रकारचे गणित विचारले जातात. म्हणजे एक सम नंतर येणारी सम संख्या, दुसरा आहे विषम नंतर येणारी विषम संख्या, म्हणजे ही समान पद्धत झाली. आणि त्यानंतर सम नंतर येणारी, बघा इकडे लिहितो, सम नंतर येणारी विषम किंवा विषम नंतर येणारी सम संख्या सम संख्या अशा पद्धतीची गणितं तुम्हाला विचारली जातात. चार प्रकारची गणितं तुम्हाला विचारली जातात. एक तर सम समान संख्या दिली जाते किंवा एक सम एक विषम अशा पद्धतीने तुम्हाला संख्या दिली जाते. तर आता आपल्याला गणित सोडवायचं आहे. काय करायचं बघा, ज्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला अशी समान गोष्ट विचारली असेल काय की सम नंतर सम संख्या, बघा सम नंतर सम संख्या म्हणजे दोन्ही गोष्टी कशा आहेत तुम्हाला समान विचारलेल्या आहेत. ज्यावेळी असं असेल त्यावेळेला काय करायचं बघा, दिलेली संख्या पहिल्यांदा लिहून घ्यायची. लिहून घेतली किती वीस, त्यानंतर अधिकचं चिन्ह द्यायचं, अधिकचं चिन्ह द्यायचं आणि ही जी संख्या आहे ही संख्या बघा दुसरी संख्या आहे त्याची मात्र काय करायची दुप्पट करायची. आणि आता याचं उत्तर लिहायचं बघा वीस अधिक हे पाच दोन्ही दहा बरोबर उत्तर किती आलं या ठिकाणी तीस उत्तर आलेलं आहे. म्हणजे वीस नंतर येणारी पाचवी समसंख्या कोणती आहे ती आहे तुमची तीस. हे कधी करायचं ज्या वेळेला समान संख्या येत असतील, म्हणजे इथेही सम असेल इथेही विषम असेल. आता दुसरी गोष्ट आपण बघूया. बघा इथेही विषम आहे इथेही विषम आहे, काय करायचं दिलेली संख्या घ्या एकवीस, त्यानंतर बघा येणारी चौथी समसंख्या अधिकचं चिन्ह द्या, इथं जी आपण केलेलं आहे तीच प्रोसेस इथं करायची. त्यानंतर दिलेली संख्येची दुप्पट करा, बघा किती उत्तर येते एकवीस आणि चार दोन्ही आठ म्हणजे एकवीस अधिक आठ बरोबर या ठिकाणी किती आलं एकोणतीस. हे असेल तुमचं उत्तर. म्हणजे काय केलेलं आहे बघा, ज्या वेळेला संख्या समान असतील, दिलेली सम असेल विचारलेली सम असेल, दिलेली विषम असेल विचारलेली सुद्धा विषम असेल, तर तुम्हाला काय करायचं दिलेली पहिली संख्या घ्यायची, त्याच्यानंतर नेहमी अधिकचं चिन्ह द्यायचं आणि दुसऱ्या संख्येची नेहमी तुम्हाला काय करायचे दुप्पट करायचे आहे आणि मग त्यांची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे.
तसंच या ठिकाणी बघा, दिलेली संख्या घेतली, त्यानंतर अधिकचं चिन्ह दिलं आणि मग दुसऱ्या संख्येची आपण काय केली, दुप्पट केली आणि त्याचं आपण उत्तर लिहिलेलं आहे. पण मित्रांनो ही दोन गणिते जी आहेत ही एका टाईपची आहेत. आता इथं मात्र काय झालेलं आहे, टाईप बदललेला आहे, म्हणजे सम संख्या दिलेली आहे आणि तुम्हाला काय केलेलं आहे, विषम संख्या काढायला सांगितलेलं आहे. सेम प्रोसेस करायची, फक्त त्यामध्ये एकच बदल आहे, तो बदल मी तुम्हाला सांगणार आहे. बघा काय केलेलं आहे, इथं दिलेली आहे सम संख्या आणि इकडे तुम्हाला विचारलेलं आहे विषम संख्या, म्हणजे या ठिकाणी संख्या कशा आहेत, भिन्न आहेत. अशा वेळी काय करायचं, दिलेली सेम प्रोसेस करायची. पहिल्यांदा दिलेली संख्या घ्या, किती आली तीस, नेहमी अधिकचं चिन्ह द्यायचं, दुसऱ्या संख्येची दुप्पट करायची, बघा सहा गुणिले दोन. आणि मित्रांनो जर अशी वेगळी संख्या असेल, सम नंतर विषम किंवा विषम नंतर या ठिकाणी सम, तर मात्र काय करायचं, त्यातून नेहमी एक वजा करायचा. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, नेहमी एक वजा करायचा आणि हे सोडवायचं तुम्हाला. बघा तीस अधिक सहा दोन्ही बारा वजा एक वजा एक, मग तीस आणि बारा किती झाले बेचाळीस वजा एक बरोबर या ठिकाणी किती आले एक्केचाळीस. म्हणजे हे तुमचं आहे उत्तर, फायनल उत्तर किती आहे एक्केचाळीस. फक्त त्याच्यामध्ये एक वजा करायचा. एक कधी वजा करायचा, ज्या वेळेला दोन्ही संख्या तुमच्या भिन्न असतील. सम नंतर तुम्हाला विषम विचारले असेल किंवा विषम नंतर तुम्हाला सम संख्या विचारली असेल. आता त्यानंतर बघा इथं आपण सोडवूया. दिलेली संख्या विषम आहे, विचारलेली आहे सम, म्हणजे भिन्न संख्या आहेत. घ्या उतरून एकतीस, पहिली संख्या उतरून घेतली, नेहमी अधिकचं चिन्ह द्यायचं, अधिकचं चिन्ह दिलं, त्यानंतर दुसऱ्या संख्येची दुप्पट करा आणि त्याच्यामधून एक वजा करा. एक वजा कधी करायचा, ज्या वेळेस संख्या भिन्न असतील त्यावेळेसच, अन्यथा इतर वेळी मात्र काय करायचं, इथपर्यंत गणित सोडवायचं, तुमचं उत्तर निघून जाईल. मग बघा एकतीस अधिक दहा दोन्ही वीस वजा एक, मग बघा एकतीस आणि वीस किती झाले एक्कावन्न वजा एक बरोबर किती पन्नास. हे तुमचं आहे या ठिकाणी उत्तर. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे चार टाईप तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. आता अशाच पद्धतीने तुम्हाला मागील संख्या विचारली तर काय करायचं, फक्त लक्षात ठेवा, जर तुम्हाला मागील संख्या विचारली तर या ठिकाणी वजाचं चिन्ह द्यायचं आहे. आता ते सुद्धा आपण काय करणार आहे पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसं सांगायची गरज नाही, तुम्हाला हे या गणितावरून ते गणित सोडवता येणारच आहे, परंतु आपण काय करूया ते सुद्धा टाईप या ठिकाणी बघूया. थोडीशी तब्येत माझी डाऊन असल्यामुळं आपल्याला जास्त बोलता येत नाही, त्यामुळं आपण थोडे थोडे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करूया. आणि त्यानंतर मग आपलं जे संख्येचं जे पुढचं प्रकरण आहे, संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल किंवा त्यानंतर तीन अंकी संख्या तयार करणे, चार अंकी संख्या तयार करणे, संख्येची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार या सगळ्या क्रिया आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये घ्यायच्या आहेत. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि ज्यांना कोणाला बॅच घ्यायची असेल त्यांनी माझ्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि निश्चित तुम्हाला गणिताची प्रॅक्टिस करायची असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपला संख्या नावाचा टॉपिक झाल्यानंतर ज्यावेळेस पूर्ण टॉपिक होईल त्यावेळेस तुम्हाला एक टेस्ट दिली जाईल आणि ती टेस्ट सोडवल्यानंतर तुम्ही स्वतःला चेक करायचं आहे की तुम्हाला किती मार्क्स या ठिकाणी पडणार आहेत आणि त्या दृष्टीने तुम्ही हे व्हिडिओ वारंवार बघायचे आहेत आणि मग तुमच्या अशा पद्धतीने तयारी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट आपण पोलीस पाटील भरतीचे घेत आहे. कोणत्या जिल्ह्याला किती पदं आहेत, सद्यस्थिती काय आहे हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमधून तुम्हाला अपडेट देणार आहे. एक दोन दिवसात आपली तब्येत ठीक झाली की आपण या ठिकाणी हे जे गणिताचे लेक्चर आहेत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करूया. धन्यवाद.